नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सातव्या दिशादर्शक उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण, पंतप्रधानांकडून शास्त्रज्ञांचं अभिनंदन. देशातला दुष्काळ कायमस्वरूपी दूर करण्यासाठी केंद्रीय पथक दुष्काळग्रस्त भागांचा अभ्यास करून दीर्घकालीन आराखडा आखणार. देशाच्या दुष्काळग्रस्त भागात जलसंवर्धनाच्या कामाला गती देणार, नितीन गडकरी यांचं आश्वासन. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संबंधित नेत्यांवर FIR दाखल करण्याच्या विनंती याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात पुढल्या आठवड्यात सुनावणी. आणि देशात उष्णतेची लाट, विदर्भ मराठवाड्यात 2 दिवस उन्हाचा तडाखा कायम राहणार. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. भारताच्या दिशादर्शक उपग्रह मालिकेतल्या IRNSS-1G या उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून यशस्वी प्रक्षेपण झालं. या मालिकेतला हा सातवा आणि शेवटचा उपग्रह आहे. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपक PSLV 33 द्वारे आज हा उपग्रह अंतराळात झेपावला. IRNSS-1G या उपग्रहामुळे प्रक्षेपणामुळे दिशादर्शक उपग्रहांची मालिका पूर्ण होऊन या क्षेत्रात भारताचा स्वतःचा ठसा उमटणार आहे. या मालिकेतील 6 उपग्रह यापूर्वीच आपल्या कक्षेत यशस्वीपणे स्थिरावले असून ते कार्यरत झालेले आहेत. दिशादर्शक गरजा पूर्ण करण्यासाठी स्वतःची दिशादर्शक यंत्रणा असलेल्या देशांच्या यादीत भारतानं आता स्थान मिळवलं आहे.
बिल्कुल आकाश की ओर हमारे अथक प्रयासों की परिणत एक ऐतिहासिक घटनाक्रम हमारी आंखों के सामने साकार होता हुआ, एक कहानी, एक कल्पना यथार्थ में बदलती हुई, देश को एक स्वतंत्र भारत में ही विकसित प्रादेशिक नौवहन उपग्रह प्रणाली का अस्तित्व सामने लाता हुआ हमारा PSLV, जिसकी गड़गड़ाहट से समूचा आकाश थर्राता हुआ और लगता है जैसे अंतरिक्ष की गहराई कम पड़ रही है।
उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं.
इसरो के सभी वैज्ञानिकों को और इसरो की पूरी टीम को हृदय से बहुत बहुत धन्यवाद करता हूं, उनका अभिनंदन करता हूं। मैं 125 करोड़ देशवासियों को भी इस नए नजराने के लिए अनेक अनेक शुभकामनाएं देता हूं।
स्पेस साइंस में भारत के वैज्ञानिकों ने अविरत पुरुषार्थ करके अनेक सिद्धियां प्राप्त की हैं। इस सिद्धि के कारण आज भारत दुनिया के उन 5 देशों में गर्व के साथ खड़ा हो गया कि जिसमें उसकी अपनी जीपीएस सिस्टम, उसकी अपनी नेविगेशन सैटेलाइट सिस्टम निर्माण हो गई। आज तक हम जीपीएस सिस्टम के लिए अन्य देशों की व्यवस्थाओं पर निर्भर थे। आज हम आत्मनिर्भर बने हैं। टेक्नोलॉजी मनुष्य के जीवन में किस प्रकार से उपकारक हो सकती है और भारत का स्पेस टेक्नोलॉजी के क्षेत्र में पदार्पण भारत के सामान्य मानवी की जिंदगी में बदलाव के लिए, व्यवस्थाओं में सुधार के लिए, सुगमता के लिए एक बहुत बड़ी अहम भूमिका अदा कर रहा है।
दुष्काळावर मात करण्यासाठी संभाव्य उपाययोजनांचा दीर्घकालीन आराखडा तयार करण्यासाठी केंद्रीय पथक देशातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या पाण्याच्या स्थितीचा अभ्यास करणार आहे. केंद्रीय जल आयोग आणि केंद्रीय भूजल मंडळाच्या पथकांकडे दुष्काळी परिस्थितीसाठी कारणीभूत ठरणाऱ्या बाबींचं विश्लेषण आणि जलसंसाधन व्यवस्थापनाच्या आव्हानांचं विश्लेषण करण्याचं काम सोपवलं आहे. जलपुनर्भरण, जलसंधारणाच्या उपाययोजनाही हे पथक सुचवणार आहे. संभाव्य पर्यायांचा दीर्घकालीन कृती आराखडा देखील हे पथक तयार करणार असून 15 दिवसात आपला अहवाल केंद्रीय भूजल मंडळ आणि केंद्रीय जल आयोगाला सादर करणार आहे. त्यानंतर या मंडळाचे अध्यक्ष आपल्या टिप्पणींसह हा अहवाल जलसंसाधन मंत्रालयाला सादर करतील. या जून अखेरपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील अशी माहिती सरकारी पत्रकात आज दिली आहे. राज्यांशी सल्लामसलत करून तसंच जलस्रोत निर्देशांकांच्या आधारावरती तपासणीसाठीच्या भागांची निवड करण्यात येणार आहे. डाळी आणि खाद्यतेलांप्रमाणे साखरेचा कमाल साठा निर्धारित करण्याचे अधिकार केंद्र सरकारनं राज्य सरकारांना दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. साखरेची अवैध साठवणूक थांबवावी आणि किमती नियंत्रणात राहाव्यात याकरताच सरकारनं हा निर्णय घेतलाय. बाजारात मुबलक प्रमाणात साखर उपलब्ध असूनही तिच्या किरकोळ आणि घाऊक किमतीत सतत वाढ होते. त्यामुळे सध्या साखरेसाठी ग्राहकांना प्रति किलो 40 रुपये मोजावे लागत आहेत.
देशातल्या दुष्काळग्रस्त भागात जलसंवर्धनाच्या कामाला गती देणार असल्याची माहिती केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. या संदर्भात काल नवी दिल्लीत आयोजित बैठकीत ते बोलत होते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं देशातल्या दुष्काळी राज्यात शेतकऱ्यांच्या सहमतीनं मोफत शेततळी बांधण्यात येतील. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात खोदलेल्या तळ्यांमध्ये पावसाचं पाणी साठवणं शक्य होईल असं गडकरी यांनी सांगितलं. राज्यातले 28 सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी येत्या 3 मे रोजी मुंबईत बैठक होणार आहे अशी माहितीही गडकरी यांनी दिली. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राट प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यासह राजकीय नेत्यांविरोधात प्रथम माहिती अहवाल दाखल करावा अशी विनंती करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालय पुढल्या आठवड्यात सुनावणी घेणार आहे. आज सकाळी ही याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. ही तातडीची बाब असून त्यावर ताबडतोब सुनावणी घ्यावी अशी विनंती ॲडव्होकेट ML Sharma यांनी केली. त्यावेळी यावर पुढच्या आठवड्यात सुनावणी घेण्याचे निर्देश सरन्यायाधीश TS Thakur, न्यायमूर्ती R Bhanumati आणि UU ललित यांनी दिली. परदेशात काळा पैसा दडवून ठेवल्याप्रकरणी चौकशी करणाऱ्या विशेष तपास पथकानं पनामा प्रकरणात नावं समोर आलेल्या 100 जणांना नोटीस बजावली आहे. सर्वोच्च हे विशेष तपास पथक याआधी स्थापन करण्यात आलंय. या पथकाचे उपाध्यक्ष न्यायमूर्ती अरिजित पसायत यांनी सांगितलं की नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी चौकशी सुरू आहे. सक्त वसुली संचालनालय, गुन्हे शाखा, प्राप्तिकर आणि खाण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते काल बोलत होते. राज्यातल्या काही प्रमुख सनदी अधिकाऱ्यांच्या काल बदल्या झाल्या. दीर्घकाळापासून वित्त विभागाची धुरा सांभाळत असलेले सुधीर कुमार यांची परिवहन विभागाचे मुख्य सचिव म्हणून बदली झाली आहे. MMRDAच्या अतिरिक्त आयुक्तपदी प्रवीण दराडे, मुंबई शहराच्या जिल्हाधिकारीपदी अश्विनी जोशी, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तपदी तुकाराम मुंढे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यांच्यासह एकूण 73 सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. माध्यमं हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून तो भक्कम करण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न करणं आवश्यक आहे असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सांगितलं. मुंबईत प्रेस क्लबतर्फे आयोजित रेड इंक पत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. केंद्रीय ऊर्जा मंत्री पियुष गोयल कार्यक्रमाला उपस्थित होते. स्वातंत्र्य चळवळीत मुद्रित माध्यमांचं मोठं योगदान आहे. लोकमान्य टिळकांच्या लेखणीचा ब्रिटिश सरकारवर अंकुश होता. गोपाळ गणेश आगरकरांनी समाज प्रबोधनासाठी लेखणीचा वापर केला अशी उज्ज्वल परंपरा आपल्या पत्रकारितेला लाभली आहे असं ते म्हणाले. ही परंपरा नवीन पिढीतल्या पत्रकारांनी कायम ठेवली पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं. सुदृढ लोकशाहीसाठी पत्रकारितेचं माध्यम अधिकाधिक प्रभावी होणं आवश्यक आहे असं पियुष गोयल यांनी सांगितलं. ज्येष्ठ पत्रकार TN Ninan यांना राज्यपालांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं. विविध गटातले पुरस्कार देऊन पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य आंतरराष्ट्रीय स्मारक साकारण्यासाठी समाजातल्या विविध तज्ज्ञांचे विचार आणि सूचना मागवण्यात येत आहेत, असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितलं. मुंबईत काल या संदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. बाबासाहेबांचं आंतरराष्ट्रीय स्मारक हे तज्ज्ञांच्या सहमतीनं आणि त्यांच्या सूचना विचारात घेऊनच तयार करण्यात येईल, असं ते म्हणाले. या स्मारकात समानतेचं प्रतीक असलेला बाबासाहेबांचा भव्य पुतळा, ग्रंथालय, वास्तुसंग्रहालय, बाबासाहेबांच्या जीवनाचा प्रवास उलगडणारे शिल्पचित्र अशा विविध सूचनांची दखल घेतली जाईल, असं बडोले यांनी सांगितलं. महाराष्ट्र तेलंगणाच्या सीमेवरती तयार होत असलेल्या बहुचर्चित मेडीगट्टा कालेश्वर सिंचन प्रकल्पाला गडचिरोली जिल्ह्यातल्या सिरोंचा तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर विरोध होतोय. पाहूया त्याचा हा वृत्तांत.
मेडीगट्टा कालेश्वर सिंचन प्रकल्पामुळे गडचिरोलीतल्या सिरोंचा तालुक्यातील 17 गावं तसंच शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली येईल अशी भीती इथल्या नागरिकांना वाटतेय. त्यामुळे या प्रकल्पाला सिरोंचा तहसीलमधून विरोध होतोय. मात्र या प्रकल्पाला विरोध न करता प्रकल्प होऊ द्यावा असं आवाहन खासदार अशोक नेते यांनी केलंय.
बंधारा ते त्या ठिकाणी तयार करणार आहेत, त्याचा फायदा त्यांना मिळाला पाहिजे. पण त्यांचं म्हणणं असं आहे की याचा फायदा गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा होणार आहे, कारण 65 किलोमीटर अंतरावर नदीमध्ये पाणी साठून राहणार आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात गावं डुबल्या जातील असं म्हणणं आहे. पण त्यांनी त्यांची जे उंची होती ते कमी केली आहे. 103च्या ऐवजी 100 पर्यंत करावं अशी मी त्यांना मागणी केली होती, सूचना, तर त्यानुसार 100 पर्यंत करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे कोणतेही गाव डुबणार नाही, शिवाय 65 किलोमीटर अंतरावर पाणी साचून राहील आणि त्याचा फायदा जिल्ह्यातील लोकांना मिळेल, शेतकऱ्यांना मिळेल, त्या भागातील लोकांना मिळेल.
तर दुसरीकडे महाराष्ट्र सरकारनं कोणतंही जनमत न घेता आपल्याच राज्यातील लोकांना विस्थापित करण्याचा घाट घातल्याचा आरोप काँग्रेसचे माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांनी केलाय.
तेलंगणाच्या उपयोगाचे आणि तेलंगणाच्या फायद्याचे व गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्याचं नुकसान करणारं जवळपास 21 गावं त्याच्यामध्ये बाधित होणार आहेत, विस्थापित होणार आहेत. जवळपास 30,000 लोक त्याच्यामध्ये बाधित होणार आहेत आणि पर्यावरण आणि वन जे काही कायदे आहेत त्याचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आणि आता तिथं सुरू असलेलं तेलंगणा, महाराष्ट्र आणि छत्तीसगडला जोडणारा राष्ट्रीय महामार्गाचं जो काम आहे तो सुद्धा बाधित होणार आहे.
सध्या या प्रकल्पाच्या सर्वेक्षणाचे कार्य तेलंगणा सरकारकडून करण्यात येत असून हा प्रकल्प 2020 पर्यंत पूर्ण करण्याचा तेलंगणा सरकारचा प्रयत्न राहणार आहे. या प्रकल्पामुळे दोन्ही राज्यातील लाखो हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार असून या भागात सिंचन सुबकता निर्माण होण्याचा दावा दोन्ही राज्यांकडून करण्यात येतोय.
मेक इन इंडिया सप्ताहाच्या माध्यमातून निर्मिती क्षेत्राचं नेतृत्व करण्याची क्षमता भारताकडे असल्याचं दाखवून दिलंय, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. भाजप नेत्या शायना एनसी यांनी मेक इन इंडियाच्या संकलित केलेल्या मूव्हर्स अँड मेकर्स या कॉफी टेबल पुस्तकाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल मुंबईत प्रकाशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. उद्योगमंत्री सुभाष देसाई, राज्यमंत्री प्रवीण पोटे, उद्योजक आदी गोदरेज, राजश्री बिर्ला, अभिनेता शाहरुख खान यावेळी उपस्थित होते. आर्थिक तसंच निर्मिती क्षेत्राला मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची आवश्यकता भासते. आपल्या देशात मोठ्या प्रमाणात तरुण लोकसंख्या उपलब्ध आहे. या लोकसंख्येचं परिवर्तन मनुष्यबळामध्ये करण्याची आवश्यकता आहे. ही गरज ओळखूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडियाची संकल्पना मांडली. शायना एनसी यांनी मूव्हर्स अँड मेकर्स पुस्तकातून या कार्यक्रमाचं बलस्थान दाखवलंय, असंही मुख्यमंत्री म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पर्यटनाला चालना मिळावी तसंच पर्यटकांना आवश्यक त्या सुविधा देण्याच्या दृष्टीनं रचना संसद या शैक्षणिक संस्थेच्या वास्तुरचना शाखेतल्या विद्यार्थ्यांनी पर्यटन विकास आराखडा तयार केला आहे. ग्रामविकास राज्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर यांच्यासमोर काल या आराखड्याचं सादरीकरण झालं. या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी जिल्ह्यातल्या पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या गावांना गटागटानं भेटी देऊन पर्यटन विषयक सुविधांचा अभ्यास केला आणि त्यानंतर हा आराखडा तयार केला आहे. प्रत्येक धर्माचं मूल्यमापन जर वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून केलं तर त्यातल्या रूढी परंपरा नाहीशा होऊन माणुसकीचा धर्म निर्माण होईल, असं प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे यांनी केलं आहे. कोल्हापुरात मुस्लिम बोर्डिंग इथं मुस्लिम मराठी साहित्य संशोधन केंद्राचं उद्घाटन डॉक्टर देवानंद शिंदे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आजपर्यंत मुस्लिम लेखकांनी जास्त मराठी साहित्य निर्माण केलेलं नाही, कारण त्यांना भाषेची मोठी अडचण निर्माण झाली असावी. त्यामुळे आजपर्यंत या दोन संस्कृती साहित्याच्या वैचारिकतेच्या पातळीवर एकत्र येऊ शकल्या नाहीत. पण संत साहित्यात डॉक्टर यू. म. पठाण यांच्या इतका श्रेष्ठ साहित्यिक झाला नाही हे आपण विसरता कामा नये. मुस्लिम समाजातून या चळवळीच्या माध्यमातून जर दर्जेदार साहित्य निर्माण झालं तर मी विद्यापीठाकडून त्याचं प्रकाशन करीन, अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. यावेळी राज्यसभा सदस्य संजय काकडे, श्रीमंत मालोजीराजे यांनीही सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. वर्षानुवर्ष दिलेल्या लढ्यांमुळे अस्तित्वात आलेले कामगार कायदे केवळ मालकांना खुश करण्याकरता बदलण्याचं काम राज्य सरकार करतंय, असा आरोप राष्ट्रीय मिल मजदूर संघ आणि महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघातर्फे मुंबईत वांद्रे इथल्या कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर काल निदर्शनं करण्यात आली. नुकत्याच झालेल्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात कारखाना अधिनियम कायद्याअंतर्गत 20 कामगारांची संख्या 50 पर्यंत नेऊन बरेचसे लहान मोठे कारखाने राज्य सरकारनं कायद्याच्या कक्षेतून बाहेर काढले.
कारखाना बंद करण्यासाठी कामगारांची संख्या आता 100 ऐवजी 300 पर्यंत नेण्याचा बदलही करण्यात येणार आहे. यामुळे शेकडो कामगार बेकार होणार असल्यानं हे जाचक कायदे मागे घेण्यात यावेत या आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. रायगड जिल्ह्यातल्या पेण पालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांना वनराईमुळे शुद्ध हवा आणि मोकळा श्वास मिळावा यासाठी पालिका प्रशासनानं नागरी वस्त्यांमध्ये रस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवडीचा संकल्प हाती घेतलाय. त्याचा हा वृत्तांत.
दिवसेंदिवस वाढत जाणारी वाहनांची संख्या आणि त्यामुळे होणारं प्रदूषण यावर मात करायची असेल तर वृक्षांशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच रायगड जिल्ह्यातल्या पेण पालिकेनं शहरातल्या विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवडीचा उपक्रम हाती घेतलाय. शिक्षक सोसायटी वसाहतीपासून या वृक्ष लागवडीला सुरुवात करण्यात आली आहे. शहरातल्या 11 उद्यानांपैकी 10 उद्यानं विकसित करण्यात आली आहेत. कौंढाळ तलावाच्या सुशोभीकरणाअंतर्गत 4000 झाडं लावली आहेत. मोतीराम तलावाजवळही 5000 झाडं तसंच पेण नगरपालिका स्टेडियम आणि इतर ठिकाणी 7000 झाडं सद्यस्थितीत शहरात लावण्यात आली आहेत. शिक्षक वसाहतीत 200 सिमेंट कुंड्यांमध्ये प्रत्येकी 3 याप्रमाणे 600 शोभिवंत झाडं लावण्यात आली आहेत.
पेण नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे नवीन डेव्हलपमेंट प्लॅन किंवा नवीन प्रोजेक्ट आम्ही राबवले, त्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आम्ही झाडं लावण्याला जास्त महत्त्व दिले आणि प्राधान्य दिले. झाडं कोणताही प्रोजेक्ट करताना झाडं तोडून तो प्रोजेक्ट नाही केलाय, तर झाडं तिथे जास्तीत जास्त लावून तिथलं सुशोभीतकरण पण कसं होईल, तिथे वातावरण शुद्ध कसं राहील आणि त्या शेवटी आपल्या आयुष्याला झाडांच्या पासून मिळणारे अनेक फायदे आहेत जे आपल्याला छोटे वाटतात पण ते सगळ्यात मोठे आहेत. त्या फायद्यांकडे पण आम्ही लक्ष ठेवलंय.
भोगावती नदीतीटावरील जुन्या डम्पिंग ग्राउंडच्या 2.5 एकरावर सामाजिक वनीकरणाचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून हा प्रस्ताव मान्यतेसाठी प्रशासनाकडे पाठवण्यात देखील आला आहे.
डम्पिंग ग्राउंड म्हणजे पहिले त्या दुर्गंधीमुळे खूप म्हणजे शहरामध्ये रोगराई पसरायची, ती त्यांच्यासाठी त्यांनी शहराच्या कल्याणासाठी त्यांनी पहिले ते हलवलं. नंतर त्या जागी मुलांना खेळायला प्लेग्राऊंड बनवतात, प्लस झाडांची जी गरज आहे ती सुद्धा भागवली जाते. खूप सारे गार्डन प्रत्येक म्हणजे रहिवाशांच्या एरियामध्ये नगरपालिकेने बांधले आहेत, त्यामुळे प्रत्येक तिकडच्या स्थानिकांना खूप चांगला फायदा होतो, हवा शुद्धीकरण होते.
पेण पालिकेचा वृक्ष लागवडीचा हा उपक्रम इतर पालिकांसाठी देखील नक्कीच आदर्श ठरेल यात शंकाच नाही.
सध्या राज्यातली जनता कडाक्याच्या उन्हाळ्यानं त्रस्त झाली आहे, तर दुसरीकडे काही ठिकाणी पाऊसही हजेरी लावतोय. अशा बदलत्या हवामानाच्या कारणांविषयी कुलाबा प्रादेशिक हवामान विभागातील संचालिका शुभांगी भुते यांनी दूरदर्शनशी बोलताना अधिक माहिती दिली. ऐकूयात.
सध्या आपण महाराष्ट्रामधली जी उष्ण हवा म्हणजे उष्णता बघतो आहे, ह्याच्या मागचं कारण आहे की 2015 मध्ये जो अल्निनोचा इफेक्ट होता आणि भारतीय मौसम विभागाने दिलेल्या एप्रिल, मे, जून साठी जो फोरकास्ट होता त्याच्यामध्ये सांगितलं की मराठवाडा आणि विदर्भामध्ये उष्णता 1 ते 2 डिग्री सेल्सिअसनी जास्त राहणार. म्हणजे जे आपण जे नेहमी टेम्परेचर बघतो 40-45 डिग्री, ते कदाचित 46-47 पर्यंत असण्याची शक्यता आहे. सध्या ते आपण बघतोय की मराठवाडा आणि विदर्भामध्ये उष्णता आहे जे 45 वगैरे डिग्री सेल्सिअस वगैरे 45-46 डिग्री सेल्सिअस आहे. त्याच्या मागे असं आहे की एक द्रोणीय भाग तयार झालेला आहे जमिनी सलग, ज्याच्यामुळे उष्णतेचे वारे उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत आहे आणि उत्तरेकडची पूर्ण उष्णता ही आपल्या भागामध्ये येत आहे आणि त्याच्यात आपण बघतोय की मराठवाडा आणि विदर्भामध्ये 45-46 पर्यंत टेम्परेचर पोहोचलेले आहे. लातूरला पाऊस पडायचं कारण म्हणजे बे ऑफ बेंगॉलमधून थोडंसं मॉइश्चर इन्फेक्शन झालं आणि मिनिमम मॅक्झिममचं टेम्परेचर जास्त होतं, त्याच्यामुळे पाऊस पडला. आणि मुंबईमधलं टेम्परेचर वाढण्याचं कारण म्हणजे जे आपण मुंबईला कोस्टल भागाला लँड सी ब्रीज इफेक्ट असतो, म्हणजे समुद्राकडून जमिनीकडे येणारे वारे हे जे महत्वाचे असतात. साधारणतः समुद्राकडून जमिनीकडे येणाऱ्या वाऱ्यांचे वेळ असते 11:30 पर्यंत, पण जर हे 11:30 ते 12-1 वाजला म्हणजे समुद्राकडून येणारे वारे थोड्या उशिरा आले तर आपल्याला उष्णता जाणवते, कारण गुजरातकडून उष्ण वारे आपल्याकडे येतच आहे आणि समुद्राकडून येणारे वारे उष्ण झाले, उशीर झाला आणि त्याच्यामुळे ह्युमिडिटी पण 30% पर्यंत ड्रॉप झाली आणि आपलं 38 डिग्री म्हणजे नॉर्मलपेक्षा 4.8 डिग्री सेल्सिअसनी आपल्याला काल टेम्परेचर जास्त बघायला मिळालेलं आहे. आणि पुढच्या 2 दिवसामध्ये साधारणतः मराठवाडा आणि साऊथ मध्य महाराष्ट्रामध्ये एवढंच टेम्परेचर असण्याची शक्यता आहे 44-45 डिग्रीपर्यंत. आणि आयसोलेटेड म्हणजे काही काही ठिकाणी नॉर्थ कोकणमध्ये कुठे कुठं थोडंसं टेम्परेचर जास्त असण्याची शक्यता आहे.
देशात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. तेलंगणा, केरळ, ओदिशा, आंध्र प्रदेश, बिहार, झारखंड आणि उत्तर प्रदेशमध्ये पारा चढाच आहे. त्यामुळे काही भागात शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तेलंगणामध्ये उष्माघातामुळे आतापर्यंत सुमारे 22 जणांचा मृत्यू झालाय. मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव दुष्काळाच्या स्थितीवर उद्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेणार आहेत. उत्तर प्रदेशमध्ये पाणी संकट ओढवलं असून नदी नाले आटलेत. दिल्लीत काल रात्री झालेल्या वादळ वाऱ्यामुळे तापमानात काही अंशी घट झाली आहे. राज्यात मात्र काल मराठवाड्याच्या काही भागात पावसानं हजेरी लावली. लातूर जिल्ह्यात लातूर, औसा, उदगीर इथं पावसाच्या हलक्या सरी बरसल्या, तर उस्मानाबादमध्येही विजांच्या गडगडाटासह तुरळक पाऊस झाला. त्याचबरोबर नांदेड, परळी इथंही काही ठिकाणी तुरळक पाऊस पडला. उस्मानाबादमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला असून वातावरण ढगाळ आहे. तसंच नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडला. येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. सातव्या दिशादर्शक उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण, पंतप्रधानांकडून शास्त्रज्ञांचं अभिनंदन. देशातला दुष्काळ कायमस्वरूपी दूर करण्यासाठी केंद्रीय पथक दुष्काळग्रस्त भागांचा अभ्यास करून दीर्घकालीन आराखडा आखणार. देशाच्या दुष्काळग्रस्त भागात जलसंवर्धनाच्या कामाला गती देणार, नितीन गडकरी यांचं आश्वासन. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संबंधित नेत्यांवर FIR दाखल करण्याच्या विनंती याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात पुढल्या आठवड्यात सुनावणी. आणि देशात उष्णतेची लाट, विदर्भ मराठवाड्यात 2 दिवस उन्हाचा तडाखा कायम राहणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.